आदरणीय मंच, मंचावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, संघटनांचे पदाधिकारी आणि दूरदराजच्या कार्यालयामधून इथे उपस्थित झालेले मित्रपरिवार आणि ज्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा साजरा करण्यासाठी आपण एकत्र झालो असे आमचे सहकारी मित्र श्री संजय लांजेवार, त्यांचा आप्तपरिवार आणि या सभागृहातील सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू आणि भगिनी. मित्रांनो, या सभागृहामध्ये आतापर्यंत अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असेल किंवा अजून कोणी अव्यक्त असेल, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये मात्र एक हुरहुर नक्की नक्की लागलेली असेल, ती म्हणजे उद्यापासून आमचे मित्र संजयजी लांजेवार आपल्यासोबत काम करणार नसणार आणि हीच घालमेल त्यांच्याही मनात असेल. मित्रांनो, आजचा कार्यक्रम मला प्रत्यक्ष तिथे येऊन साजरा करायचा होता, परंतु माझ्या कार्यबाहुल्यामुळे मी आपल्यासोबत इथे उपस्थित राहू शकलो नाही, याची मला खरोखर हुरहुर आहे. माझ्याही मनात काहूर माजलेला आहे की नेमकं त्यांच्या बाबतीत काय बोलावं. मैं कैसे बताऊं, क्या बताऊं, मन गुमसुम सा हो गया है. मैं कैसे बताऊं, क्या बताऊं, मन गुमसुम सा हो गया है. आज सोचा तो पता चला कि वो लम्हे कुछ बिखर गए. आज सोचा तो पता चला वो लम्हे कुछ बिखर गए हैं और हमें पता भी नहीं चला. सही बात है, जिंदगी यही होती है, ऐसी होती है, जो कुछ होता है आपको पता भी नहीं चलता. आणि म्हणून ही मनाची घालमेल त्यांच्याही मनात असेल, कारण 35 वर्षाचा प्रचंड काळ जेव्हा एखाद्या व्यक्तीला MAHAGENCO सेवेमध्ये द्यावायचा असतो, घालवायचा असतो, हा छोटा काळ नाही मित्रांनो. या सर्व काळामध्ये त्याने अनेक अनेक असे सहकारी बनवले असतील, अनेक असे मित्र बनवले असतील, अनेकांशी भावनिक नाते जुळले असतील. त्या सर्व लोकांना एका क्षणामध्ये जेव्हा तुम्हाला सोडून जायचं असते तर त्यांच्या मनातली घालमेल फक्त तेच ओळखू शकतात. तुम्ही आम्ही फक्त आपण दुरून बघू शकतो. पण हे प्रत्येकाच्या आयुष्याला लागू आहे. आज त्यांच्या आयुष्याला, उद्या तुमच्या आयुष्याला, परवा माझ्या आयुष्याला. त्यामुळे या घालमेलला आपण नक्की ओळखलं पाहिजे.
प्रत्येक सुखाच्या मागे एक दुःख असतं आणि दुःखाच्या मागे सुख असतं. हे सहकारी जरी सोडून जात असले किंवा सहकाऱ्यांपासून आपण दूर जात असलो तरीही आपण आपल्या संपूर्ण सेवेच्या काळामध्ये जेव्हा आपल्याला काही करायचं असते, ज्यासाठी आपण सेवेत येतो ते करू शकत नसलो असेल, करायची इच्छा असतानाही करू शकलो नसेल, काही स्वप्न आपली अपुरी राहिली असतील, काही सामाजिक कार्य आपण करू शकलो नसेल, त्यामुळे मनात दुःख राहणं. परंतु आता मात्र एका नव्या अध्यायाची सुरुवात होणार आहे, प्रचंड वेळ मिळणार आहे आणि या वेळेचा आपण म्हणजे खास करून संजयजी एक सुंदर असं आयुष्य जगतील, त्या आयुष्यामध्ये उरलेल्या राहिलेल्या स्वप्नांची ते पूर्तता करणार आहे. संजयजी सोबत मी खूप काम केलं नाही, परंतु जो काळ घालवला त्यामध्ये मला एवढंच दिसलं की संजयजी अतिशय प्रामाणिक, सचोटीने काम करणारे कर्मचारी आणि म्हणून त्यांच्या या सेवा कालखंडामध्ये त्यांना यश प्राप्त झालं. पण मित्रांनो, केवळ हे त्यांचं एकट्याचं यश नाहीये, त्या यशामध्ये त्यांच्या फॅमिलीचा सुद्धा तेवढाच हात आहे. म्हणून त्यांच्या सहकार्याशिवाय त्यांचं यश हे पूर्ण होऊ शकत नाही. मित्रांनो, या सेवा काळामध्ये त्यांनी काही सहकारी घडवले असतील आणि या सहकार्याच्या माध्यमातून या महानियुक्तीला यशाच्या शिखरावर निरंतर ठेवण्यासाठी ते कार्य त्यांचं सदैव तेवत असेल ह्याची मला पूर्ण खात्री असेल. मित्रांनो, आज जरी ते आपल्यातून म्हणजे सेवेतून जात असले तर ते कार्याच्या माध्यमातून त्या प्रेरणेतून आपल्यासोबत ते सदैव राहणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा मला असं वाटेल की यांच्याकडनं आम्हाला हे घ्यायचं होतं ते आम्ही निश्चित घेऊ. संजयजी आपण जिथे कुठे असणार अतिशय सुंदर लाईफ असणार. आपला हा अध्याय संपला म्हणून काही बिघडलं नाही, आपण नवीन अध्यायाची सुरुवात करणार आणि हा नवीन अध्याय आपला अप्रतिम जाणार याची मला खात्री आहे. मित्रांनो, जाताना एवढं सांगेल की संजयजीने आपल्याला जे इथे पेरून ठेवलेलं आहे ते सदैव आठवण ठेवा. त्यांनी दिलेले योगदान हे कधी विसरू नका. जे घेता येईल ते घ्या आणि जी पोकळी निर्माण झाली त्या पोकळीला भरून काढण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच संजयजी आपल्या मनामध्ये सदैव तेवत राहील, सदैव स्मरणात राहतील.
संजयजींचं पुढील आयुष्य अत्यंत निरोगीमय, समाधानी, सुखाचं जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.